महापालिका निवडणुका कधी होणार हे अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. त्या लांबणीवर पडल्यात अशी बातमी येते, पण राजकारण्यांचं राजकारण मात्र सुसाट सुरू झालेलं आहे. मग निवडणुका कधीही येवोत, महायुती आणि महाविकास आघाडी आणि आता ठाकरे बंधू, हे आता वेगळं कन्सिडर करायला लागेल. हे सगळं पाहता येणारी निवडणूक कशी असेल याचे आपण सध्या तरी फक्त अंदाजच बांधू शकतो. एकाच्या दोन शिवसेना झाल्याच्या नंतर दोघांतर्फेही एकमेकांवरती कुरघोडी करण्याची एकही संधी दोघंही सोडत नव्हते. लोकसभा, मग विधानसभा आणि आता येणारी महापालिका निवडणूक. या निवडणुकीच्या आधीच एकनाथ शिंदेंना धक्का बसतोय की काय अशी चर्चा सध्या सुरू झालेली आहे. नेमका कोणता धक्का शिंदेंना बसणार आहे हे आपल्याला बघायचं आहेच आहे, पण त्यासोबतच ठाकरे वरचढ ठरणार की शिंदे हाही एक प्रश्न आहेच आहे. कारण दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्याच्या पासून शिंदेंची फारशी काही सकारात्मक प्रतिक्रिया आलेली नाहीये किंवा त्यांनी ते देणं टाळलेलं आहे. ठाकरे एकत्र येतील की नाही हे माहीत नाही, पण ते आले तर काय होईल, नाही आले तर काय होईल याचे अंदाज सगळेच जण आपापल्या परीने बांधायला लागलेत. सगळं सविस्तर बघायचं आहे. विशेष करून एकनाथ शिंदे अडचणीत आलेले आहेत का या प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे. सो व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. नमस्कार, मी प्रदीप. मूड फ्रेश करणाऱ्या Marathi Moodमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महापालिका निवडणुका दिवाळीनंतर कधीही होऊ शकतात, विशेषतः जानेवारी फेब्रुवारीमध्ये. त्याची तयारी राजकीय पक्षांनी सुरू केलेली आहे. मुंबई महापालिकेचा विचार केला तर शेवटची सत्ता ही शिवसेनेची राहिलेली आहे. तर 2021-22 नंतर निवडणुका न झाल्याने सध्या कुणाचीही सत्ता मुंबई महापालिकेवरती नाहीये. दोन शिवसेना झाल्याच्या नंतर निवडणुका झालेल्या नाहीयेत, त्यामुळे या वेळच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे वरचढ ठरणार की उद्धव ठाकरे याची उत्कंठा आहे. यावेळी एकनाथ शिंदेंचा प्रभाव मर्यादित राहतो की काय अशी चर्चा सुरू झालेली आहे. कारण उद्धव राज एकत्र येण्याच्या दुसऱ्या पद्धतीने चर्चा सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे पक्षांतर्गत चलबिचल दिसून येते. ठाकरे बंधू एकत्र आल्यास त्यांना यश येईल असा विचार करून शिंदेंच्या सेनेतले एक दोन नाही तर 15 नगरसेवक आता, म्हणजे माजी नगरसेवक म्हटलं पाहिजे, कारण महापालिकेची मुदत ही 2022लाच संपलेली आहे. तर हे माजी नगरसेवक उद्धव ठाकरेंकडे जाणार असल्याच्या बातम्या येत आहेत. राज ठाकरेंकडेही ते जाऊ शकतात. हे माजी नगरसेवक आधी उद्धव ठाकरे यांच्याकडे होते, पण आपल्याला माहिती आहे जिकडे सत्ता असते तिकडे लोकांचा ओढा हा जास्त असतो. मग विकास वगैरे शब्द वापरला जातो किंवा मग अन्याय झाल्याची जाणीवही अशाच परिस्थितीमध्ये जोर धरायला लागते. लॉयल्टी ही तर नावालाच असते.
आता जी माहिती समोर येते त्यानुसार 15 माजी नगरसेवक पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्याकडे परतणार आहेत. अर्थात नावं मात्र समोर आलेली नाहीयेत आणि शेवटी ही चर्चा आहे. वारं कुठल्या दिशेला वाहतंय त्यावर त्यांच्या कोलांटउड्या ह्या ठरणार आहेत. शेवटची निवडणूक 2017 साली झाली होती आणि त्याची मुदत 2022लाच संपली. त्यावेळी शिवसेना अखंड होती. 2017 साली शिवसेनेचे 84 नगरसेवक निवडून आलेले. निकाल लागल्याच्या नंतर 4 अपक्षांनी शिवसेनेला पाठिंबा दिला, त्यामुळे 84 वरून हा आकडा 88 वरती गेला. नंतरची घडामोड फारच गाजली, ज्याचा राग अजूनही मनसेला आहे. तो म्हणजे 6 नगरसेवकांनी मनसे सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यामुळे सेनेचा आकडा हा आणखी वाढला आणि तो 94 वरती गेला. पुढे आणखी 5 नगरसेवकांची यामध्ये भर पडली आणि ती संख्या पोहोचली 99 वरती. आता हा झाला चढता क्रम अखंड शिवसेनेचा. आता उतरता क्रम बघूया. 2022 साली शिवसेना फुटली आणि उद्धव ठाकरेंच्या सेनेला उतरती कळा लागली. एकूण 99 नगरसेवक शिवसेनेचे होते. जेव्हा शिवसेना फुटली त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्याकडे हा सगळा जो काही नगरसेवकांचा फ्लो आहे तो वाढत गेला. सद्यस्थितीमध्ये 44 माजी नगरसेवक शिंदे यांच्याकडे आहेत, म्हणजे ते गेलेले, तर तिकडे 55 माजी नगरसेवक उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत. आता उद्धव ठाकरेंच्या फेवरमधल्या फिरणाऱ्या बातम्या जर का आपण खऱ्या ठरल्या असं आपण मानलं तर या 55 जणांमध्ये आणखी 15 माजी नगरसेवकांची भर पडेल आणि ती संख्या ही 70 पर्यंत जाईल. त्याच्या पुढे जाऊन जर का ठाकरे बंधू एकत्र आले तर अनेकांचा इमोशनल सपोर्ट जो काही आहे तो त्यांना मिळण्याची शक्यता आहे. सध्या जरी मनसेचा एकही नगरसेवक नसला तरी ठाकरेंचं मनोबल अचानकच वाढलेलं आहे आणि शिंदेंसाठी ते आव्हानात्मक असू शकतं, कारण आधीच एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद हवं असताना ते त्यांना काही मिळालं नाही. त्यानंतर अनेक निर्णय असे होत गेले ज्यामुळे ते नेहमीच नाराज होत असतात, अमित शहांकडे तक्रार करत असतात, मनोज जरांगे पाटलांचाही सपोर्ट ते घेतात असं म्हटलं जातं. अर्थात या सगळ्याचा फारसा काही उपयोग होत नाही हे वेगळं सांगायची गरज नाही. पण अनेक राजकीय विश्लेषकांच्या मते या महापालिका निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांचे पुरेसे नगरसेवक जर का निवडून आले नाहीत तर त्यांची उपयोगिता तळाला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. मागच्या जवळपास 20 पेक्षा अधिक वर्षांपासून मुंबई महापालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता आहे, पण यावेळी महापौर भाजपचाच बसणार असा चंग हा भाजपने बांधलेला आहे. मागच्या वेळी जागा कितीही आल्या तरी महापौर शिवसेनेचाच होईल असा शब्द देवेंद्र फडणवीसांनी पाळला होता. नंतर काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
आम्ही दोन्ही ठाकरे बंधू एकत्र लढून आमचा महापौर बसवू असं मागेच म्हणजे अलीकडेच उद्धव सेनेचे खासदार संजय राऊत म्हणालेले होते. आता ज्या मनसेचा एकही नगरसेवक मागच्या वेळी निवडून आला नाही ते महापौर आणि एकूणच सत्तेत काय कॉन्ट्रीब्यूट करणार आहेत हा प्रश्नच आहे. कॉन्फिडन्स चांगला आहे, पण तो किती प्रॅक्टिकल आहे हे निवडणुकीच्या निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. त्यात उद्धव ठाकरेंची शिवसेना सध्या काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीबरोबर आहे. त्यांचं काय करणार आहेत शिवसेना किंवा उद्धव ठाकरे? एक प्लस पॉइंट म्हणजे या विधानसभेला उद्धव सेनेचे 20 आमदार निवडून आले होते, त्यातले 10 मुंबई परिसरामधले होते. मनसेचा तर एकही नव्हता. पण ठाकरे ब्रँड म्हणून सध्या प्रमोशन सुरू झालेलं आहे. आता त्याचा कितपत फायदा होईल हे येत्या काही दिवसामध्ये कळेलच. तिकडे एकनाथ शिंदेंचे या परिसरामधून म्हणजेच मुंबई परिसरामधून 12 आमदार निवडून आलेले आहेत. ते सध्या भाजपाबरोबर महायुतीमध्ये आहेत. तर भाजपाचे जवळपास 27 आमदार मुंबई परिसरामधून निवडून आलेले आहेत. त्यामुळे साहजिकच सर्वाधिक जागा भाजपच्याच असणार आहेत, पण शिंदेंनाही त्यांच्या जागा वाढवाव्या लागणार आहेत. पण जर का हे 15 नगरसेवक पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे जाणार असतील तर मात्र शिंदेंसाठी ती डोकेदुखीच ठरू शकते. आता याच्यातली अजून एक लेटेस्ट घडामोड म्हणजे यंदा ठाकरेंचा दसरा मेळावा हा शिवाजी पार्कवरतीच होणार आहे. मागच्या वर्षी सुद्धा याच ठिकाणी झालेला होता. शिंदेंचा कुठे होणार हे अजून स्पष्ट नाहीये. मागच्या वेळी तो आझाद मैदानामध्ये झाला होता. आता या निमित्ताने उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावरती म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्यावरती कुरघोडी केलेली आहे अशा चर्चा आहेत. शिवाजी पार्क आणि शिवसेनेचं नातं हे जुनं आहे, जे मुंबईकरांना आणि एकूणच महाराष्ट्रातल्या लोकांना सांगण्याची गरज नाहीये. लवकरच महापालिका निवडणुका होणार आहेत, त्यामुळे या सगळ्या गोष्टींना महत्त्व हे जास्त आलेलं आहे. 15 माजी नगरसेवक आणि त्यानिमित्ताने एकनाथ शिंदेंच्या अडचणीत वाढ होऊ शकते का, या अनुषंगाने हे विश्लेषण आम्ही केलेलं. तुम्हाला काय वाटतं, 15 माजी नगरसेवकांच्या या बातमीमध्ये तथ्य असेल का? पक्षांतराचा फटका कोणत्या पक्षाला सगळ्यात जास्त बसेल, म्हणजे येत्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षामध्ये सर्वाधिक इन्कमिंग असेल आणि कोण पिछाडीवरती राहील? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये इतकंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.